Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
42 वर्षांनी सवंगड्यांची स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने भेट. खटाव तालुक्यातील भोसरे येथील श्री हनुमान विद्यालयाचे सन 1982-83 दहावी बॅचचे माजी विद्यार्थी यांचा रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी 8 वाजून 15 वाजता सर्व माजी विद्यार्थी, शिक्षक, येथील सर्व ग्रामस्थ एकत्रित येऊन श्री हनुमान मंदिरात जाऊन हार, फुले व श्रीफळ देऊन वंदन केले. त्यानंतर सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून व दर्शन घेऊन श्री हनुमान विद्यालयमध्ये येऊन भूमीला सर्वांनी वंदन केले. त्यानंतर आनंद कृषी पर्यटन केंद्र बोरगाव येथे कार्यक्रमास सुरुवात झाली. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे Khade sir, Sanap sir, Borge sir, Magar sir, Arun Kakade आदी मान्यवर व्यासपीठावर स्थानापन्न झाले. जे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक आज आपल्यात नाहीत, तसेच नुकताच विमान अपघाताचे मरण पावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर श्री बळवंतराव देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक घाटकोपर आदी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी अरुण काकडे यांनी निरोगी आयुष्य राहण्यासाठी सकाळी 4 किलोमीटर चालले पाहिजे असे सांगितले. तसेच सुरेखा जाधव यांनी सांगितले, जर्शी गायपेक्षा देशी गायीचे संगोपन करावे, त्याचबरोबर आरोग्यासाठी योग्य मार्गदर्शन केले. तर शशिकला गुजर यांनी घर सांभाळून नोकरी कशी केली आहे याचा अनुभव सांगितला. या कार्यक्रमासाठी आलेल्या भगिनींना साड्या व ट्रॉफी देण्यात आली. बंधुमित्रांना ट्रॉफी व पॉकेट देण्यात आले. सर्वजण 42 वर्षांनी एकत्रित भेटल्याने एकमेकांविषयी आपुलकीने विचारपूस करून केक कापून आनंद उत्सव साजरा केला. हा स्नेहसंमेलन कार्यक्रम होण्यासाठी मारुती थोरात, विष्णू कदम, प्रवीण रणपिसे, प्रल्हाद मदने, सतीश गायकवाड, बळवंतराव देशमुख यांनी हा मेळावा होण्यासाठी प्रयत्न सर्वांना एकत्रित करून कार्यक्रम यशस्वी केला. तर राहुल कोळी यांनी सूत्रसंचालन करून नवीन व जुनी गाणी गाऊन कार्यक्रमाची रंगत वाढवली. तर विश्वंभर रणनवरे यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. प्रतिनिधी सोनाली पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.